हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर पाठीमागं तुम्ही बघत असाल, माझी पूजा वगैरे करून झालेली आहे, संध्याकाळची पूजा वगैरे करून झालेली आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर गुरुपौर्णिमेची आपल्या महाराजांना काय प्रसाद करायचा, काय करायचं, तर आपल्या सगळ्यात सगळ्यात आवडता महाराजांचा पदार्थ आहे पुरणपोळी. तर मी चला आज पुरणपोळीच बनवणार आहे. तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी महाराजांना नैवेद्य काय केलं आहे किंवा कुठे मठात गेला आहे का? माझ्या कुकरच्या शिट्ट्या पण तुम्हाला ऐकू येतात. चला ब्लॉग कंटिन्यू करा. इकडे तुम्ही बघू शकता, मी डाळीला कुकर लावलेला आहे आणि तोपर्यंत आपण डाळ, मेन म्हणजे डाळ शिजायला वेळ लागतो. तर मी असं इकडे पीठ वगैरे तोपर्यंत मळून घेते. शिट्टीचाही तुम्हाला आवाज येत असेल, शिट्टी होते. इकडे तुम्ही बघू शकता, मसाला करून घेतला मी. बडीशोप असं बारीक करून घेतलेला आहे आणि आमटीसाठी पण वगैरे मसाला वगैरे करून घेतला आहे, खोबरं, कढीपत्ता वगैरे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आणि हे बघा मित्रांनो, मी इथं पुरण वाटण्यासाठी घेतलेलं आहे आणि पुरण वाटायचे तोपर्यंत इकडं आपलं <clears throat> आमटीला फोडणी दिलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, आता अशी आमटी उकळत आहे. ही कटाची आमटी बोलतात, कोण डाळीची आमटी बोलते. हे बघा, अशा पद्धतीने भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. छान वाटतं. उकळी आत्ताच जस्ट बनवले, तर थोडीशी उकळी ही झाली की नाही, आटून आली ना, खूप छान असं म्हणजे त्याचं मिक्सर होते. इकडे पळपुटाला हे वगैरे बांधून ठेवले मी, तर डायरेक्ट मला असं लाटून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, फायनली माझं पुरण वगैरे वाटून झालेलं आहे. इकडे बघा, मी असे गोळे करून घेतले उंडे, हे बघा इकडे अशा पद्धतीने. तर गाईज, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.